नमस्कार सर्वांना. आजची पिढी तहान, भूक, खेळ, अभ्यास, झोप सारे काही विसरून फक्त मोबाईल स्क्रीनमध्ये अडकली आहे आणि मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत, जसे की डोळ्यांचा त्रास, कानाचा त्रास, एकाग्रता कमी होणे, चिडचिडेपणा, लठ्ठपणा, झोप न लागणे. तुमच्याही घरातील लहान मुले अशीच तासन तास मोबाईल बघत बसलेली असतात का? पण काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पाच सोप्या उपायांनी आपण मुलांना मोबाईलच्या व्यसनापासून वाचवू शकतो. आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक खास टीप सांगणार आहे. ती वापरून तुम्ही लवकरात लवकर आपल्या मुलांचे मोबाईलचे व्यसन सोडवू शकता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पाहूया उपाय. पहिला उपाय, मोबाईल वापरण्याची वेळ ठरवून द्या. आपण एकदम पूर्णपणे मुलांचे मोबाईल बघणे बंद करू शकत नाही, पण ते हळूहळू कमी करू शकतो. मुलांना रोज काही मिनिटे वेळ ठरवून द्या आणि त्यापेक्षा जास्त वेळ त्यांना मोबाईल वापरायला देऊ नका. दुसरा उपाय, त्यांना मोबाईल देण्याऐवजी इतर कामात गुंतवून ठेवा. उदाहरणार्थ, त्यांना चित्र काढू द्या, बुद्धिबळ किंवा इतर काही बोर्ड गेम्स खेळू द्या. मैदानी खेळ खेळायला प्रोत्साहन द्या. तिसरा उपाय आहे, कुटुंबासोबत चांगला वेळ घालवा. सगळेजण मिळून गप्पा मारा, खेळा, बाहेर फिरायला जा. चौथा उपाय आहे, तुम्ही त्यांच्यासमोर आदर्श घालून द्या. होय, घरातील मोठ्या माणसांना बघूनच लहान मुलेही मोबाईल बघायला शिकतात. शक्य असेल तितके तुम्ही लहान मुलांच्या समोर मोबाईल वापरूच नका. घरातील वडीलधारी लोकांनी मोबाईल बघणे बंद केले तर लहान मुलेही आपोआप मोबाईल बघणे बंद करतील. पाचवा उपाय आहे, त्यांना शाबासकी किंवा बक्षीस म्हणून मोबाईल बघायला देणं टाळा. तू अमुक काम केले तर तुला मोबाईल देईल, तू असे वागलास तर मोबाईल देईल, अशा प्रकारे शाबासकी म्हणून मोबाईल देणं बंद करा. आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की मी एक खास टीप देईल, तर ती टीप अशी आहे की मोबाईल जास्त बघत आहेस म्हणून आपल्या मुलांवर ओरडण्यापेक्षा, शिक्षा करण्यापेक्षा त्यांनी ज्या दिवशी मोबाईल बघितला नाही त्या दिवशी त्यांचे चार माणसात खूप कौतुक करा, त्यांना शाबासकी द्या. तर यामुळे मुले खुश होतात आणि परत कौतुक करून घेण्यासाठी ते मोबाईल बघणे कमी करतात. तुम्हाला कसे वाटले हे उपाय कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व उपयोगी व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.